नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, गोचीड तापावरती shetkari 4-5 हजार रुपये आपल्या गायींवरती खर्च करतो. मोकळ्या डॉक्टरांना सारखं सारखं बोलावतो गोट्यावरती आणि आपली गाई व्यवस्थित व्हायला लागली की आजारी पाडतो. यामुळं काय होतं आहे की गाई रिकव्हरी होत नाही, दुधाला कमी येते आणि यामुळं शेतकऱ्याचंसुद्धा नुकसान होतं आणि गाईचीसुद्धा तब्येत खराब होते आणि गाईसुद्धा दुधाला कमी येतात. मित्रांनो, आपण फक्त 1000 रुपयात ही गाय आपली रिकव्हरी कशा प्रकारे केली ही गाय, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मित्रांनो खूप महत्त्वाचं आहे. गाईचं temperature 106 15 दिवस होतं मित्रांनो, तरीसुद्धा आपण डॉक्टरांना बोलावलं नाही मित्रांनो. आणि गाय आता व्यवस्थितपणे आहे. तुम्ही जर बघू शकता गाय व्यवस्थितपणे आहे. आज 15 दिवस झालं, गाईचं टेम्परेचर 106 होतं आणि मित्रांनो टेम्परेचर हे का म्हणून दाखवत होतं तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, अजूनसुद्धा हे जर तुम्ही बघितलं तर इथं अजूनसुद्धा हे औषध इथंच पडलेलं आहे डबा, जे की ह्या गायीवरती आपण ट्रीटमेंट केली होती. मित्रांनो, गाईचं टेम्परेचर 106 दाखवलं आणि आपण प्रायमरी ट्रीटमेंट केली पहिल्यांदा. सगळ्यात पहिल्यांदा प्रायमरी ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. प्रायमरी ट्रीटमेंट केल्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा गाईचं टेम्परेचर 106 दाखवलं. त्या टायमिंगला आपण ब्लड चेक केलं, ब्लडमध्ये gochid tap theleriosis positive निघाला. निघाल्यानंतर आपण गोचीड तापावरती ट्रीटमेंट केली. दुसऱ्या दिवशी ट्रीटमेंट केल्यानंतर मित्रांनो की गाईचं टेम्परेचर परत एकदा 106 दाखवायला लागली. 4 दिवस झालं गाईचं टेम्परेचर 106 दाखवलं. मग असं का दाखवायला लागलं? गाई धापा देत होती आणि टेम्परेचर 106 दाखवत होतं. पण मित्रांनो एक गोष्ट होती की गाईची लघवी लाल होत नव्हती, गाई शेण टाकत होती, गाईची लघवी नॉर्मल होती, गाई शेण टाकत होती आणि गाय खात होती आणि गाय दूध देत होती. फक्त गाईचं टेम्परेचर 106 दाखवत होतं. मित्रांनो, आपण सकाळ संध्याकाळ गाईचं टेम्परेचर चेक करत होतो, पण गाईचं टेम्परेचर 106 दाखवत होतं. मग अशा टायमिंगला आपण काय केलं की जाऊ दे, आपण डॉक्टरांना एकदा बोलवून बघू. डॉक्टरांना आपण पूर्ण हिस्ट्री सांगितली, कारण आपण सगळ्या ह्या गोष्टी वहीत लिहून ठेवतो, काही ज्या ट्रीटमेंट केल्या त्या डॉक्टरांना हिस्ट्री सांगितली. त्यानंतर डॉक्टरांना 350 रुपयाचं एक इंजेक्शन दिलं आणि डॉक्टरांना सांगितलं की उद्यापर्यंत गाईचं टेम्परेचर नॉर्मल येईल. मित्रांनो, दुसऱ्या दिवशी ट्रीटमेंट केल्यानंतर डॉक्टरांनी दुसऱ्या दिवशी परत एकदा गाईचं टेम्परेचर 106 दाखवलं. सकाळी संध्याकाळी चेक केलं तर 106 दाखवलं, 105 106च्या रेंजमध्ये टेम्परेचर दाखवत होतं. फक्त गाय खात होती, गाय नॉर्मल खात होती, दूध देत होते, खात होते, पण टेम्परेचर 106 होतं. मित्रांनो, <clears throat> आता काय करायचं, गाय धापा पण देत होती खूप, म्हणून मित्रांनो आपण 2 दिवस वाट बघितली. 2 दिवसानंतर परत अजून 106 दाखवलं टेम्परेचर. मग अशा टायमिंगला आपण shetkari काय करतो की डॉक्टरांना कॉल करतात, डॉक्टर येतात आणि अँटीबायोटिकचं इंजेक्शन देतात. मित्रांनो, जर आपली गाय जर खात असेल व्यवस्थितपणे, शेण वगैरे व्यवस्थित जर टाकत असेल ना, तर अशा टायमिंगला थोडंसं थांबलं पाहिजे. कारण मित्रांनो कसं असतं की काही औषधांचा रिझल्ट यायला आपल्याला 8 दिवसाचा टायमिंग जातो. आपण काय केलं की गायला आता ज्या टायमिंगला गाय खाणं बंद करेल त्या टायमिंगला आपण ट्रीटमेंट करायची ठरवलं आणि आपण ट्रीटमेंट बंद केलं ते.
मित्रांनो, 10 दिवसापर्यंत गायीचं temperature 106 दाखवलं. आपण टेम्परेचर चेक करणंच बंद केलं, परत चेक करणं बंद केलं. आत्ता गाई जर तुम्ही बघितलं नॉर्मल आहे, खाणं पिणं व्यवस्थित आहे आणि धापा देणं पण गायीनं बंद केलं आहे आणि गाईचं टेम्परेचर नॉर्मल आलं आहे आता. मित्रांनो, मग काय जर आपण जर टेम्परेचर फक्त वाढतं आहे म्हणून जर डॉक्टरांना कॉल केला असता आणि धापा देते म्हणून जर कॉल केला असता, आणि कुठलाही shetkari असा करतोच, धापा देते गाय म्हणून कॉल करतो, तर मित्रांनो मोकळ्यात तुम्हाला सांगतो 4-5 हजार रुपये खर्च झाला असता. गाईनं दूध देणं पण कमी केलं असतं, कारण हाय अँटीबायोटिकचा वापर डॉक्टरांनी केला असता आणि त्यामुळे गाई दुधाला एकदम एकदम कमी आली असती. यामुळं शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असतं. यामध्ये आपण डिसिजन काय घेतलं की आपण डॉक्टरांना कॉलच केला नाही परत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की धापा देते ना, ठीक आहे, आपण ज्या टायमिंगला गाई आजारी पडेल म्हणजे खाणंपिणं बंद करेल ना त्या टायमिंगला ट्रीटमेंट करू असं ठरवलं, हे डिसिजन घेतलं. आणि गाईचं टेम्परेचर नॉर्मल आलं 10 ते 15 दिवसानंतर आणि गाई खाणं पिणं व्यवस्थित आहे आणि गाई दुधालासुद्धा 1 लिटरनं सुद्धा गाय कमी आली नाही. आपली पहिली केस आहे गोठ्यामध्ये मित्रांनो, गोचिड तापामध्ये गाय कमी आली नाही आपली. मित्रांनो, यामुळे काय करायचं की गाय जर व्यवस्थित खातपीत असेल तर मित्रांनो अशा टायमिंगला तुम्ही डॉक्टरांना कॉल करू नका, थोडंसं वाट बघा. कारण मित्रांनो काय काय अँटीबायोटिकचा रिझल्ट हा उशिरा येतो, यामुळे आपला पैसा पण वाचतो आणि गाय पण व्यवस्थित राहते. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.